नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश धानके, संपादक, आपलं सर्वांचं स्वागत करतो. बऱ्याच दिवसानंतर संपादकीय करत आहे. अनेक विषय होते, परंतु तब्येतीच्या कारणामुळे संपादकीय करता आले नाहीत. मात्र आता पुन्हा रोज संपादकीय आपल्याला ऐकायला बघायला मिळणार आहेत. संपादकीयचा आजचा विषय आहे, चंद्रपूरच्या राजकीय नाट्यामध्ये चुकले कोणाचे, शिवसेनेचे की काँग्रेसचे? चंद्रपूर महानगरपालिकेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस पार्टीने नगरसेवक निवडून आणले होते आणि काँग्रेसचीच सत्ता येईल अशा पद्धतीचं वाटत होतं आणि त्या अनुषंगाने त्यांना काही नगरसेवकांची गरज होती आणि ठाकरे गटाचे नगरसेवकसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आल्यामुळे ठाकरे गट, शिवसेना आणि काँग्रेसची युती होईल अशा पद्धतीचं वाटलं होतं. मात्र दोन दिवस दोन तीन दिवसापूर्वी जे काही निवडणुका झाल्या, महापौर उपमहापौर पदाच्या निवडणुका, याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने काँग्रेसला चांगलीच धूळ चारलेली दिसत आहे. विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीला ठाकरे गटाच्या शिवसेनेने मदत केल्याचं आपल्याला दिसलं आणि त्यामुळे महापौर भाजपचा आणि उपमहापौर शिवसेना ठाकरे गटाचा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. इतकंच नव्हे तर स्थायी समिती सभापती पदसुद्धा ठाकरे गटाला देण्यात येणार आहे. या सगळ्या बाबतीमध्ये एक जर आपण विचार केला तर महाराष्ट्र पातळीवर जर आपण राजकारण बघितलं तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी अशा पद्धतीचं गणित होतं. अनेक निवडणुका त्यांनी एकत्र लढल्या. लोकसभा विधानसभेमध्ये सुद्धा हे तिन्ही पक्ष एकत्र लढले. त्याचबरोबर महायुतीमध्ये सुद्धा अजित पवारांची राष्ट्रवादी, त्याच्यानंतर श एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीच्या आपण राजकीय लढाया बघितल्या. त्याच्यानंतर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुका जर बघितल्या तर अनेक ठिकाणी अगदी महायुतीचे घटक पक्षसुद्धा एकमेकांच्या विरोधात लढले. मात्र ज्यावेळी सत्ता बनवण्याचं काम आलं आणि त्यावेळी एकमेकाची गरज लागली त्यावेळी मात्र महा महायुतीचे जे काही घटक पक्ष होते ते सगळे एकत्र आल्याचं आपल्याला दिसतं. याच पद्धतीनं महाविकास आघाडीचे जे काही घटक पक्ष होते ते सुद्धा वेगवेगळ्या पातळीवर लढले. ठाकरे गटानं मनसेला सोबत घेतली आणि मनसेला सोबत घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचं वाटलं होतं, मात्र तसा फायदा झाल्याचं दिसत नाही. परंतु आपण चंद्रपूरचा जर विचार केला तर चंद्रपूरमध्ये विजय वडेट्टीवार जे विरोधी पक्षनेते आहेत आणि खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी चांगल्या पद्धतीनं काम करून त्या ठिकाणी अतिशय वाईट अवस्था जर महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसमुळेची झाली होती, मात्र चंद्रपूर महानगरपालिका राखण्याचं काम काँग्रेसनं केलं. हे या त्या ठिकाणी ज्यावेळी निवडणुकींचा रिझल्ट निकाल जाहीर झाला त्यावेळी वाटलं होतं आणि साहजिकच त्याच पद्धतीनं महापौर उपमहापौर पदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि ठाकरे गट एकत्र येईल अशा पद्धतीचं वाटलं होतं. मात्र जी काही निवडणूक झाली त्याच्यामधून आपल्याला लक्षात आलं असेल की काँग्रेसच्या हातातून चंद्रपूर महानगरपालिका गेलेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्याकडे एक म्हण आहे की युद्धात जिंकले आणि तात हारले अशा पद्धतीची अवस्था काँग्रेसची झाल्याचं दिसतं. ठाकरे गटाने भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिल्यामुळे भारतीय जनता पार्टीचा अनपेक्षितपणे त्या ठिकाणी सत्ता स्थापन झालेली आहे. आणि जे काही मुनगंटीवार आहेत, आता मंत्री नाहीत परंतु ते आमदार आहेत, धुरंधर चंद्रपूरचा धुरंधर अशा पद्धतीचे बॅनरसुद्धा त्यांचे लागले आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने कशा पद्धतीची काँग्रेसवर मात केली हे आपल्याला आपण बघितलं आहे. अर्थात आपला विषय संपादकीचा आहे की यामध्ये नेमकं काय घडलं, काँग्रेसची चूक आहे की ठाकरे गटानं मुद्दाम पाठिंबा दिला नाही त्याच्यामुळे ठाकरे गटाची चूक आहे, या बाबतीत जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की काँग्रेसनी जारे जरी जास्त जागा घेतल्या असल्या तरीसुद्धा विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर हे दोन गट त्या ठिकाणी आहेत आणि दोन्ही गटांनी आपल्याला महापौर आपल्याला उपमहापौर अशा पद्धतीची तयारी चालवली होती आणि त्याच्यामध्ये जे काही उपमहापौर झाले चंद्रपूरचे शिवसेना ठाकरे गटाचे ते गिरे यांनी वारंवार काँग्रेससोबत जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी त्यांचीच वाद असल्यामुळे काँग्रेसचेच वाद असल्यामुळे नेमकी उपमहापौर कसं द्यायचं अशा पद्धतीची परिस्थिती काँग्रेसच्या समोर होती. त्याच्यामुळे काँग्रेसने ज्या पद्धतीनं विचारात घ्यायला हवं होतं, खरं म्हणजे काँग्रेसची सत्ता बसणं महत्त्वाचं आहे. महापौर हा प्रतिभाताई धानोरकर गटाचा झाला का विजय वडेट्टीवार गटाचा झाला यापेक्षा महापौर हा काँग्रेसचा झाला हे होणं अपेक्षित होतं, महत्त्वाचं होतं. मात्र या दोघांच्या भानगडीमध्ये शेवटी ठाकरे गटा ठाकरे गटानं भारतीय जनता पार्टीकडे विचारणा केल्यानंतर भारतीय जनता पार्टीला तेच हवं होतं आणि त्या पद्धतीनं त्यांनी उपमहापौर पणही कबूल केलं आणि केवळ उपमहापौर नाही तर स्थायी समितीचं सभापतीपदसुद्धा ठाकरे गटाला देण्याचं भाजपने कबूल केले आहे. त्याच्यामुळे ठाकरे गटाची सोबत ही पारंपरिक विरोध सध्या जर आपण विचार केला महाविकास आघाडी आणि महायुती याचा जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये आपण म्हणतो की यांच्याच लढाया चालू आहेत आणि त्याच्यामध्ये एक जे महायुतीमध्ये जे पक्ष आहेत किंवा महाविकास आघाडीचे पक्ष आहेत हे एकमेकाचे पारंपरिक विरोधक झाल्याचं आपण बघतो. मात्र असं असताना सुद्धा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सोबत ठाकरे गट गेला. स्थानिक पातळीवर जो काही निर्णय घेतला तो तशा पद्धतीचा निर्णय घेतला. सुरुवातीला ठाकरे उद्धव ठाकरे यांचा या अशा पद्धतीच्या युतीला विरोध होता असं बोललं जातं, मात्र या संदर्भामध्ये ज्या काही प्रमुख नेते आहेत सुषमा अंधारे यांनी अशा पद्धतीने सांगितलं की ही सगळ्या गोष्टी आम्ही उद्धव ठाकरेंना सांगितल्या होत्या. सुरुवातीला आमचे जे स्थानिक नेते होते त्यांनी काँग्रेसकडे जाण्याचा प्रयत्न केला, परंतु काँग्रेसनी आमच्या नगर नगरसेवकांना किंवा आमच्या नगरसेवकांची गरज आहेच अशा पद्धतीचं त्यांनी तशा पद्धतीची वागणूक चांगली जी ज्याला म्हणतात वागणूक ती वागणूक त्यांनी दिली नाही. त्याच्यामुळे स्थानिक नेतृत्वाने निर्णय घेतला आणि ते भारतीय जनता पार्टीच्या सोबत गेले. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणामध्ये घोडेबाजार केला आणि त्याच्यामुळे काँग्रेसचं सरकार गेलं असं म्हणणं हे खरं म्हणजे चुकीचं ठरेल. कारण भारतीय जनता पार्टीपेक्षा शिवसेना ठाकरे गट ही शंभर टक्के काँग्रेसच्या सोबत गेली असती. मात्र काँग्रेसने ज्या पद्धतीची वागणूक दिली ती वागणूक अत्यंत हीन दर्जाची होती, अशा पद्धतीचा आरोप स्थानिक ठाकरे गटानं केलेला आहे आणि त्याच्यामुळेच ठाकरे गट हा भारतीय जनता पार्टीला जाऊन मिळालेला आहे. जर प्रतिभाताई धानोरकर आणि विजय वडेट्टीवार यांची गटातटाचं राजकारण जर बाजूला सारलं असतं आणि कोणीही हो परंतु काँग्रेसचा महापौर होणं महत्त्वाचं आहे ही जर भूमिका या दोघांनी घेतली असती तर कदाचित महापौर हा काँग्रेसचा झाला असता आणि ठाकरे गटसुद्धा काँग्रेसच्या सोबत गेला असता. मात्र काँग्रेसने ज्या पद्धतीचं गटातटाचं राजकारण केलं त्या गटातटाच्या राजकारणामध्ये एक मोठी महानगरपालिका काँग्रेसच्या हातातून निसटली आणि भारतीय जनता पार्टीच्या सोबत ठाकरे गट गेल्यामुळे भारतीय जनता पार्टीचं राजकीय गणित अत्यंत सोपं झालं आणि त्यामुळे या ठिकाणी आपण बघितलं असेल की चंद्रपूरसारखी महानगरपालिका दोन महत्त्वाचे नेते म्हणजे प्रतिभाताई धानोरकर, विजय टी वडेट्टीवार हे मोठे नेते त्या ठिकाणी असताना सुद्धा त्यामध्ये मात्र ते हारले. मुनगंटीवार यांनी चांगल्या पद्धतीचं सुधीर मुनगंटीवार यांनी चांगल्या पद्धतीची रणनीती आखली. आपला महापौर होतो हे महत्त्वाचं असल्यामुळे त्यांनी उपमहापौर पण देऊन टाकलं ठाकरे गटाला आणि स्थायी समितीसुद्धा डिक्लेअर केली. एक चांगल्या पद्धतीचं राजकारण करण्याची भूमिका सुधीर मुनगंटीवार यांनी केली आणि जी महानगरपालिका खरं म्हणजे ते हारले होते ती महानगरपालिका जिंकण्याचं, महानगरपालिका ताब्यात घेण्याचं काम सुधीर मुनगंटीवार अर्थात भारतीय जनता पार्टीनं केलं. यामध्ये आज जरी काँग्रेस ज्या पद्धतीनं बोलत असेल की ठाकरे गटानं तसं करायला नको नको होतं, परंतु ठाकरे गटाला जी वागणूक मिळाल्याचा आरोप ठाकरे गटाकडून होतोय तो जर आरोप खरा असेल तर ठाकरे गटाची चूक नाही, तर चूक ही काँग्रेसची दिसते. काँग्रेसनी गटातटाच्या राजकारणामध्ये हातातोंडाशी आलेला घास दुसऱ्याला स्वतःहून देऊ केला, भारतीय जनता पार्टीला देऊ केला असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर ज्या पद्धतीने संपादकीयचा विषय मी सांगितला की या राजकीय नाट्यामध्ये चूक कोणाची, बा काँग्रेसची की ठाकरे गटाची, तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर अशा पद्धतीचं स्वतःचेच काँग्रेसच्या अंतर्गत मतभेद प्रचंड प्रमाणामध्ये होते. हे मतभेद शेवटपर्यंत अगदी मिटवायच्या ऐवजी टोकाला गेले होते आणि त्याच्यामुळेच ठाकरे गटाने सत्तेसाठी आणि त्याचबरोबर विकासाचा मुद्दा बा सोबत घेऊन ते भारतीय जनता पार्टीसोबत सामील झाले. त्याच्यामुळे स्वतःहून ठाकरे गट तिकडे गेला असं म्हणता येणार नाही. काँग्रेसची भूमिका चुकली, काँग्रेसचं गटातटाचं जे राजकारण होतं ते अगदी टोकाला पोचलं, त्याच्यामुळे ठाकरे गटाला नाविलाजानं असा निर्णय घ्यावा लागला आणि या निर्णयामुळेच खऱ्या अर्थानं महानगरपालिका, चंद्रपूर महानगरपालिका जी काँग्रेसच्या ताब्यात हवी होती ती काँग्रेसच्या हातून निसटली गेली आणि भारतीय जनता पार्टीला ते आपोआप म्हणजे खरं म्हणजे जर अगोदर आपण निवडणुका बघी बघितल्या, निवडणुकीचा निकाल बघितला तर त्यावेळी महा चंद्रपूर महानगरपालिका ही काँग्रेसने जिंकली अशा पद्धतीचं म्हटलं जात होतं. मात्र काँग्रेसच्या हातून एक मोठी महानगरपालिका गेलेली आहे आणि याला जबाबदार ठाकरे गट नसून काँग्रेसमध्ये असलेले गटातटाचं राजकारण आहे आणि या राजकारणामुळेच चंद्रपूरसारखी महानगरपालिका त्यांच्या हातून गेल्याचं दिसत आहे.